काही दिवसांपूर्वी चंद्रकांत पाटलांनी बारामतीमध्ये शरद पवारांचा पराभव करण्यासंदर्भात वक्तव्य केलं होतं. या वक्तव्यावरनं आज अजित पवारांनी थेट चंद्रकांत पाटलांवरती निशाणा साधलाय. चंद्रकांत पाटलांचं वक्तव्य चुकीचं असल्याचं अजित पवारांनी आज म्हटलं. शरद पवार निवडणुकीला उभेच नाहीये तर त्यांचा पराभव करण्याचा प्रश्न येतोच कुठे, असा सवाल दादांनी केला.
शेवटी राजकारणामध्ये तराजू लावायचा असतो. काय काय वजनदार आहे, काय हलका आहे, काय वजनदार आहे, काय हलका आहे. आम्हाला शरद पवारांचा पराभव जास्त वजनदार आहे. महाराष्ट्रात BJP चं नुकसान नाही झालं, सर्वसामान्य माणसाचं नुकसान झालं. काढा ना इतिहास, तेहतीस महिने काय महाराष्ट्राचा विकास झाला? हे महाराष्ट्राचं नुकसान कोणी केलं? तर पवार साहेबांनी केलं. केंद्रामध्ये आम्ही तुमच्याबरोबर सरकार महाराष्ट्रात करतोय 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 म्हणून माझ्या दोन सगळं जग मानणाऱ्या नेत्यांना झुलवत कोणी ठेवलं? पवारांनी ठेवलं. पण आज मला त्या पवारांचा हिसाब चुकता करण्याची संधी मिळाली आहे.
आम्ही चंद्रकांत दादांना म्हणालो की दादा, तुम्ही आपलं पुण्यामध्येच बघा काम, मी काय असेल ते बारामतीत आमचे कार्यकर्ते बघतील. त्यांनी ते बोलायला नको होतं, परंतु शेवटी ते का बोलून गेले आम्हाला माहिती नाही, पण नंतर त्यांनी अवाक्षर देखील काढलं नाही. आणि ती निवडणुकीत पवारसाहेब उभेच नव्हते तर पवारसाहेबांचा पराभव करण्याचा प्रश्न येतो कुठं? साहेब उभे असतील तर ना. उभे कोण होते? सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे. त्याच्यावर पराभव या दोघां दोघींच्यापैकी एकाचा होणार आहे ना. नाही बोलले ते, ती चूक आहे, मी मान्य करतो ना. त्यांनी असं बोलायला नको होतं. जी व्यक्ती उभीच नाही त्यांना तुम्ही पराभूत करायचं म्हणता, हे बरोबर नव्हतं.
ते एखादं मत मांडल्यानंतर ती धुसफूस का म्हणावं की जे कदाचित त्यावेळी अनावधानानं झालेलं असेल किंवा काय या गोष्टी घडल्या असतील, त्याच्यावर अजितदादांनी क्लेरिफिकेशन दिलेलं आहे. आणि अजितदादांनी जे नाही जे काय असेल ते नाराजी व्यक्त केली असेल, आपण त्याला म्हणूया की पुढच्या टप्प्यांमध्ये काही सूचना केल्या असतील, डायरेक्टली इनडायरेक्टली विनंती केली असेल किंवा त्यांचं मत मांडलं असेल किंवा त्यांची भूमिका मांडली असेल, तर त्या बाबतीमध्ये त्यांनी जी भूमिका मांडलेली आहे ती त्या मतदारसंघामध्ये होते, बारामतीच्या प्रचारामध्ये होते, माझ्यापेक्षा ते जास्त जाणू शकतात. त्यामुळे त्यांनी एकदा एखाद्या गोष्टीवर क्लॅरिफिकेशन दिल्यावर ॲज अ मंत्री म्हणून मी त्याच्यावर बोलणं किंवा महाविकास आघाडीच्या बाबतीत त्यांना फायदा होणार आहे असं बोलणं, महायुतीला होणार नाही असं बोलणं हे थोडं अडचणीचं ठरू.